आपण पाहत आहात ऍक्शन महाराष्ट्र न्यूज पुणे शहरामध्ये दोन दिवसापूर्वी फक्त दोन दिवस ह्या पावसाळ्यामधला सलग पाऊस पडला आणि त्या पावसामुळं संपूर्ण पुणे शहरामध्ये पुरामुळं हाहाकार झाला माझा जन्म पुण्यामधला आहे आणि ज्या प्रभागामध्ये सर्वात जास्ती झोपडपट्ट्या आहेत आणि त्या झोपडपट्ट्यामध्ये पुराचं पाणी गेलेलं आहे त्यामध्ये शांतीनगर भारतनगर विश्रांतवाडी आणि इंदिरानगर ह्या झोपडपट्ट्या आहेत आणि कमीत कमी हजार घरं ही बाधित झालेली आहे या घरामध्ये जे नुकसान झालं हे नुसतं तात्पुरतं नुकसान नाही आहे अनेकांची घरं उद्ध्वस्त झालेली आहे आणि ते कुटुंब हे आर्थिकदृष्ट्या जवळजवळ दहा वर्ष मागे गेलेलं आहे आज कर्ज काढून लोक स्वतःच्या घरामध्ये काही वस्तू घेतात टी व्ही खराब झाला फ्रीज खराब झाला वॉशिंग मशीन खराब झाली एवढंच नाही तर डिजिटल युगामधले कॉम्प्युटर खराब झाले ही सगळी परिस्थिती ह्याला जबाबदार कोण हे सर्व नागरिक विचारत आहेत आज या ठिकाणी मी अभिमानाने सांगू इच्छितो की या प्रभागामधील प्रत्येक पक्षामध्ये एक सुज्ञ जे नागरिक असतात समाजसेवक असतात ते सगळे या ठिकाणी आलेले मग ते काँग्रेसचे असतील राष्ट्रवादीचे असतील भाजपचे असतील रिपब्लिकन पक्षाचे असतील शिवसेनेचे असतील इतर पक्षाचे असतील सर्व चळवळीचे ज्यांना खरंच वाटतं की भवितव्यामुळे कोणते नुकसान होऊ नये अशा प्रकारचे नागरिक सगळे आम्ही एकत्र आलो मान्य सारंग यादवाडकर जी या ठिकाणी आलेले आहेत त्यांनी सखोल संपूर्ण पुणे शहराच्या विकास आराखड्यामध्ये नदीची गरज आणि त्याला असलेले जे कायदेशीर आणि टेक्निकल बाबी आहेत त्या आम्हाला समजून या ठिकाणी सांगितल्यात एक अतिशय महत्त्वाचा मुद्दा त्यांनी या ठिकाणी सांगितला दोन हजार दहा साली टेरीनी एक अहवाल प्रसिद्ध केला दोन हजार चौदामध्ये दोन हजार दहा ते दोन हजार चौदा चार वर्ष सलग पर्यावरणावरती होणारे परिणाम आणि दुष्परिणाम ह्याचा अहवाल राज्य शासनाकडे पडून आहे आणि त्यामध्ये पुण्यामधली प परिस्थिती पर्यावरणीय काय असेल ह्याचं विश्लेषण त्यांनी दिलेलं आहे आणि त्या विश्लेषणामध्ये जवळजवळ सदोसिष्ठ सदसष्ट थर्टी सेवन पर्सेंट सदोतीस टक्के अधिक पाऊस पुणे आणि सभोवतालच्या परिसरामध्ये पडणार आहे हा अहवाल सांगतो मग जर अहवाल पर्यावरणाचा असा सांगत असेल आणि ती तेसुद्धा चार वर्षाचा संपूर्ण अभ्यास करून हा अहवाल जर सांगत असेल तर आम्ही सगळे पॉलिसी मेकर अस्तिल, अस्तिल, जे आहोत मग ते राजकीय असतील प्रशासकीय असतील ह्या सगळ्यांनी मिळून हे सदोतीस टक्के वाढणारं जे पाणी आहे पुण्यामध्ये हे पाणी जाणार कसं ह्याच्याकरता जी आपली लाईफलाईन आहे पुण्याची म्हणजे आपली मुळा मोठा नदी या लाईफलाईनच्या कॅचमेंट एरियामध्ये पण होणारा पाऊस धरणामधनं होणारा पाऊस हे वाहून नेणारी क्षमता जी आहे त्या मुळा मोठ्या नदीमध्ये आहे आणि त्या मुळामोठ्या नदीमध्येच आणि शेजारच्या सगळ्या ज्या नाल्या नाला, नाला आहेत त्या नैसर्गिक नाल्यांमध्ये ना जी अतिक्रमणं झालेली आहेत जी बांधकामं झालेली आहेत नागरिकांनी केलेली असतील किंवा प्रशासनाने प्रकल्पाच्या माध्यमातून केलेले असतील उदाहरण द्यायचं तर आमच्या शांतीनगरला लागून जो नैसर्गिक नाला आहे जो लोहगाव धानोरी पासून कॅचमेंट एरियामधनं होणारा पाऊस हा नदीमध्ये घेऊन जातो त्याच्या नदीच्या ठिकाणीच या ठिकाणी एस टी पीचा प्लांट जायकाच्या प्रकल्पामध्ये चालू आहे आणि त्या नाल्याचा प्रवाह पन्नास टक्क्यांनी कमी झालेला आहे हे पाहिल्यानंतर आणि पुढे जाऊन अजून एक नदीलाच एक मोठा लँड आहे त्या लँडवरती दोन ते तीन हजार ट्रक राडारोड टाकून तो लँड जो आहे तिथं ता भराव टाकून डोंगर उभा केलेला आहे त्यामुळेही पाणी थांबत आहे या पलीकडे जाऊन ज्यावेळेस आपण मुळामोठ्या नदीच्या संगमवाडीकडे येतो त्या संगमवाडीवरती ते नदीचं पात्र हे जवळजवळ पन्नास टक्क्यांनी कमी गेलेले आहे आणि तिथून जे काही आत्ता सुधार प्रकल्प चालू आहे त्या प्रकल्पाची अंमलबजावणी करत असताना तीन टप्प्यांमध्ये जे बांधकाम आता चालू आहे खेदाने सांगायचं वाटतं की पूर रेषा निळी आणि लाल ह्याच्यामध्ये निळ्या रेषेच्या आत बांधकाम कोणतं परवानगी नसतानाही त्या ठिकाणी त्या ठिकाणी जे काम चालू आहे ते खरोखरच कायदेशीर आहे का हा एक प्रश्नचिन्ह सामान्य पुणेकरांना उपस्थित होतो मी वैयक्तिक आयुक्तांना वेळोवेळी पत्रव्यवहार केलेले आहेत माझ्याकडं फेब्रुवारीमध्ये मी पत्रव्यवहार मार्च वेवर मी पत्रव्यवहार आयुक्तांना केले की के तुम्ही हा भराव टाकण्याचं काम नदीपात्रामध्ये चालू आहे त्याचा पटका हा माझ्या प्रभागामधील सर्व झोपडपट्ट्यांना बसू शकतो आणि तसंच झालं आता ह्या तिन्ही झोपडपट्ट्यांमध्ये हजार लोकांचं नुकसान झालेलं आहे ह्याला जबाबदार कोण हे नागरिक विचारत आहेत तर त्या दृष्टिकोनातून आम्ही सर्व कार्यकर्ते जे आहोत वस्ती पातळीवर जाऊन आता जनजागृती करणार आहोत पुढील दोन दिवसामध्ये सर्व झोपडपट्ट्यांमध्ये जिथे जिथे पुराचं पाणी जातं जसं आता सारंग यादवडकरांनी सांगितलं की नव्वद हजार क्युसेक्समध्ये सुद्धा पाण्याची पातळी तीच होती सदुसष्ट हजार मध्ये पण तीच होती आणि चा आज तर पस्तीस हजारामध्ये पण तीच आहे ह्याचाच अर्थ कुठेतरी प्लानिंगमध्ये चूक होत आहे हे आपल्या लक्षात यायला पाहिजे आणि म्हणून आम्ही राज्य शासन प्लॅनिंग करणारे आणि प्रशासन ह्या सगळ्यांवरती त्यांची जनजागृती महत्त्वाची आहे म्हणून नागरिकांच्या वतीने आम्ही जन आंदोलनं उभारण्याचं या ठिकाणी आज संकल्प केलेला आहे या जन आंदोलनाच्या माध्यमातून पाटबंधारे विभाग असेल महानगरपालिका असेल जिल्हा प्रशासन असेल या सगळ्यांना आम्ही जा विचारणार आहोत एवढं प्रसंगी सांगतो वेळोवेळी हे आंदोलन कोणत्या टप्प्यामध्ये कधी करणार आहोत हेही आम्ही या ठिकाणी सांगू इच्छितो एकच जाहीर करू इच्छितो की पुढील आठ दिवसामध्ये पाटबंधारे विभाग जलसंचन विभाग मंगळवारपेठ ते पुणे महानगरपालिका नदी बचाव त्याचबरोबर काठ बचाव नदीकाठच्या वस्त्या वाचवा आमचे जीव वाचवा पुरामधनं होणारी आमची हानी ही परत आमची होऊ नये ह्याच्याकरता हा लाँग मार्च आम्ही जलसं संपदा विभाग ते आपल्या पुणे महानगरपालिकेपर्यंत करणार आहोत हे या ठिकाणी मी घोषित करतो असं या या पुरामुळे किंवा या, पुरा कि या नदीमुळे किती झोपडपट्ट्या बाधित होत आहेत आणि किती घरं बाधित होत आहेत एका तुम्ही जर पाहिलं परवाच्या पुरामध्ये ताडीवाल रोडची झोपडपट्टी असेल येरोड्याची झोपडपट्टी असेल तुमच्या पाटील इस्टेटची संगमवाडीची झोपडपट्टी असेल ती तुमची मंगळवारपेठेची झोपडपट्टी असेल किंवा त्याच्यानंतर इथे इंदिरानगर असेल भारतनगर असेल शांतीनगर असेल विश्रातवाडी असेल या सगळ्या झोपडपट्ट्या तर बाधित झालेल्या आहे परंतु तुम्हाला निदर्शनास आणू इच्छितो ह्यापूर्वी पूर आल्यानंतर शांतीनगरला लागून जे एस आर ए प्रकल्प चालू आहे तिथे पाणी येत नव्हतं यावेळेस जे एस आर एमध्ये बाधित होणाऱ्या लोकांकरता घरं बांधली जात आहेत देखील बेसमेंटमध्ये परवाच्या पुरामध्ये पाणी गेलेलं आहे ही वस्तुस्थिती है। आहे आणि ह्याचाच अर्थ असा तुमची पूररेषा ही बदललेली आहे आणि ती बदललेली पूररेषा ही परत एकदा प्रशासनाने नव्याने निश्चित करायला पाहिजे आणि तिथे कोणतेही प्रकल्प कोणतेही बांधकाम होता कामाने ही भूमिका सर्व सामाजिक कार्यकर्ते म्हणून आम्ही घेतो तीडशेशे दोनशे घरं पाण्यामध्ये गेले तात्काळ मदत काय झाली नाही तात्काळ मदत प्रशासनाने आता ते तलाठी मार्फत आणि तहसीलदार मार्फत सर्वे चालू आहे सर्वेचं काम हे उद्यापर्यंत पूर्ण होईल असं आम्हाला प्रजा जिल्हा प्रशासनाने सांगितलेलं आहे त्यांना जी राज्य शासनातर्फे मदत दिली जाते ती दिली जाईल परंतु ती मदत तोटकी आहे तुम्ही साधा विचार करा जर माझा फ्रीज हा जर समजा वीतीस चाळीस हजाराचा येत असेल आणि मला पाच हजार मिळत असेल माझा उपयोग काय त्या त्या मदतीचा मला काहीच नाही की फक्त तात्काळ नुसतं मलमपट्टी केल्यासारखे परंतु ह्याच्यावर शाश्वत उपाय हा कायमस्वरूपी व्हावा म्हणून आम्ही सगळे हे जनआंदोलनाची उभारणी करत आहोत तुम्ही या प्रकार काही दिवसात आपण जी पूर परिस्थिती बघितली अत्यंत भीषण परिस्थिती होती आणि शेकडो घरांमध्ये पाणी घुसलं होतं शेकडो संसार उद्ध्वस्त झालेले आहेत पुण्यात अनेक ठिकाणी झालेले आहे आत्ता पस्तीस हजार घनफूट सेकंद हे खडकवासल्यातून पाणी सोडलं होतं यापूर्वी नव्वद हजार क्युसेक्सपर्यंत पाणी सोडूनसुद्धा ही पातळी आत्ता जी आली होती ही पूर्व पातळी आलेली नव्हती असं का हा प्रश्न सगळ्या पुणेकरांच्या मनात निर्माण व्हायला पाहिजे आणि हे नक्की की जर नव्वद हजारची पातळी पस्तीस हजारनी क्रॉस केली तर कुठेतरी काहीतरी भयंकर चुकतो आणि ह्या परिस्थितीमध्ये फरक एकाच गोष्टीमुळं पडलेला आहे ते म्हणजे जेव्हा नव्वद हजार क्युसेक्स पाणी सोडलं होतं तेव्हा नदीकाठ सुधार प्रकल्प हा नव्हता आत्ता नदीकाठ सुधार प्रकल्पाची अंमलबजावणी रेटून होत आहे त्याला पर्यावरणीय मंजुरी नसताना होत आहे नागरिकांना पुणेकरांना विश्वासात न घेता होत आहे त्या प्रकल्पाच्या अहवालात पुरपातळा वाढतील असा स्पष्ट उल्लेख असतानाही होत आहे पैसा हजारो कोटी रुपये पुणेकरांचे जात आहेत आज पैसा जातो आहे तुझे जीवही जातो त्यामुळं मला आज खूप बरं आहे की आज पहिल्यांदा सामान्य पुणेकर ह्या विषयाकडे लक्ष देतो आहे आणि याला स्वतःच्या अस्तित्वासाठी लढा देण्यासाठी कुठून उभा राहिलो याचं श्रेय सिद्धार्थ देंडेजींना जातं आहे नक्कीच आणि माझी विनंती आहे आवाहन आहे सगळ्यांना सगळ्या पुण्याला की हा प्रश्न केवळ पर्यावरणाचा नाही केवळ आपल्या पैशाचा नाही केवळ कुशासनाचा नाही तर हा प्रश्न आता आपल्या अस्तित्वाचा आहे आता पुण्याच्या अस्तित्वाचा आहे जर आपण आत्ता उठून उभे नाही राहिलो काल पस्तीस हजार क्युसेक्स पाणी सोडलं होतं भविष्यात एक लाख क्युसेक्स जर पाणी सोडलं गेलं तर परत दुसरं आपल्याला की नाही हे पुणेकर वॉर्ड ऑफिसच्या काही अधिकाऱ्यांकडे आलं त्यांनी वरच्यावर काहीतरी कामं केले काहीतरी दंड फाडला हे काम दंड फाडण्याचं नाही हे काम कृती करण्याचं आहे हे काम आमचं अशी अपेक्षा होती की पालिका जाऊन तिथं बुलडोजर पाठवणार आणि तिथून सगळी ती, ती माती काढायला लावणार त्याच्यावरती दंड करणार त्याच्यावरती काहीतरी कारवाई करणार पण इथं पालिकेचे बुलडोजर तर धानोरेमध्ये काहीतरी अतिक्रमणची कारवाई होती लोकांचे हॉटेल तोडले जातात लोकांची दुकानं तोडले जातात मग तेच गुंड जर इथं पालिकेने का नाही पाठवले हो। नमस्कार मी सचिन भोसले आपण या ठिकाणी काही कार्यकर्ते जमलो आहोत जी पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे काही ठिकाणी भराव टाकलेले आहेत त्याच्याबद्दल सारंग यादव आडकर यांनी आपल्यासोबत दोन तास चर्चा केली त्यांनी वेळ दिला दिंडे साहेबांसोबत चर्चा झालेली आहे आणि संपूर्ण कार्यकर्त्यांनी आंदोलनाचा प्रशासनाला इ इशारा दिलेला आहे बाकी माहिती दिंडे सत्य बातमीसाठी बघत रहा ॲक्शन महाराष्ट्र न्यूज